तीन काटला भेटली. अजून बघूया, अजून असतील. नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दुपारचे वाजले साडेतीन आणि मी इले सड्यावर आहे. हो का, तर पाऊस ना आज बऱ्यापैकी गेलो, आपण वारो एकदम जोरात हा. पाऊस बघा एकदम बऱ्यापैकी गेलो, ऊन पण पडला. तर मी असं म्हटलं आज ऊन पडला तर आपण जाऊया सड्यावर जरा फिरू का. तर तुमका आज सडो दाखवतोय. अं, पाठीमागे बघा हिरवगार हा सडो आपलो. तर मित्रांनो, मी आज तुमका ठिकाणांची नावं पण सांगणार आहे आमच्या इकडच्या सड्यावरची. तर मित्रांनो, आज असणार आपलं सडो सफर. तर सड्यावर काय काय फुलं बिलं असतात ती तुमका मी दाखवतोय आज. आणि सड्यांची आमच्या इकडे पहिलेपासून नावं ती पण तुमका दाखवतोय. आता मी इकडे ना इकडे कोचाळी म्हणतो, तिकडच्या साईड का खरी. आणि आता मी चाललोय डुंग्यात, तर इकडे डुंगा म्हणतात. अशी तुमच्या इकडे पण सड्यावर नावं असतील तर माका पण सांगा अशी कमेंट करून. तर इकडे पहिल्यांदा शेती बिती करीत. तर मित्रांनो, ह्या टॉवर दिसताना इकडे आमची पंचायत हा, ग्रामपंचायत सागवे. तर सड्यावरचा लुक बघा एकदम खतरनाक वाटतं ना. तर व्हाळ हा, तर जरा व्हाळात ना जाऊया, अं, दगडी बिगडी पलटून बघूया कुर्ले बिर्ले भेटतात काय. तसं सडो फिरो कोणा कोणाक आवडता ना त्यांनी माका कमेंट करून सांगा. सगळा हिरवागार दिसत तुमका. तर मित्रांनो ना, आता तुमका सड्यावर ना वेगवेगळी अशी फुला दिसतील. हे बघा फुल बघा एकदम कसला भारी वाटता. त्याचं माका नाव नाही माहिती आहे, पण खतरनाक आहे हा फुल. मित्रांनो, अशी आता सड्यावर ना भरपूर अशी फुला काय ना काय, अ, दिसत तुमका. हे बघा इकडे पण बघा, हे बघा ही पण फुला बघा एकदम खतरनाक वाटता. मित्रांनो, इकडे बघितलास ना तर सगळी फुलं तीच होते बघा.
तर ही बघा, ही पण वेगळी फुलं आहेत, जांभळी, भारी वाटत ना, खतरनाक. हे बघा, ही पण जांभळी फुलं आहेत. पावसाळ्यात ना अं, सड्यावर पण सडो पण बघा कसो फुलां सजता तो. तर तर मित्रांनो, मी इलय कोचाळेवर. तर पाठी बघता ही आपली कोचाळी हा, पूर्ण ओपन मैदान. तर मित्रांनो, आता तुमका मी दाखवतो, इकडे पण फुला ना एक नंबर भारी आहेत. तर आमच्याकडे ते का ढोकाची फुला म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ती कमेंट करून माका सांगा. मित्रांनो, ही बघा, ही ढोकाची फुलं आहेत. अं, आमच्याकडे ढोकाची फुलं म्हणतात, काय काय ठिकाणी कातळ फुलं पण म्हणतात एका. तर ह्याचो गजरो पण करतात, त्या फुलांचो गजरो पण करतात. एक नंबर होता गजरो. बघा, तर इकडे बघा फुला भरपूर इलत आणि ह्यो भाग आहे ना तो पूर्ण तुमका हिरवळच दिसत बघा. तर इकडे सगळा जांभळ जांभळा झाला बघा. फुला बघा किती, म्हणजे सडो ना निसर्गाची देणगीच बघा किती भारी हा. आपलं पावसाळ्यात पण सडो बघा असो हिरवोगार पण असता आणि त्याच्यात अ, सजवूसाठी तो हिरवोगार निसर्गाचो सडो फुला पण असतात. तर मित्रांनो, ह्यो डुंग्याचो भाग हा. तर आपल्यासोबत आता अ, मॉन्टी पण इलो आहे बघा. तर मित्रांनो, आपण आलो आहे धारेवर. तर पाठीमागे ना अ, काटल्याची वेल, आता बघूया आपण काटली आहेत का तिकडे. तर मित्रांनो, ही काटल्याची वेल हा. तर बघूया किती काटली भेटतात. भरपूर पिकवून गेली आहेत अशीच. तर मित्रांनो, ह्या काटला आहे बघा, साधारण पिकलं पण चालू शकतात, आम्ही घेतोय बघा. तर मित्रांनो ना हिरवी असल्यामुळे ना काटला दिसत नाही. हे बघा मित्रांनो, इकडे पण आहे बघा.
तीन काटला भेटली. अजून बघूया, अजून असतील. भरपूर पिकवून गेली आहेत. हे बघा आतमध्ये पण आहेत, भरपूर पिकवून गेली, नाही तर भरपूर भेटली असती. तर मित्रांनो बघा काटली पिक पिकली बघा किती आहेत ती, वर पण पिकलेली आहेत. तर इकडे पण आहे बघा एक मित्रांनो अजून. तर मित्रांनो आपल्या चार काटला भेटली. हे बघा त्यांची भाजी एक नंबर लागता, तव्यावर मस्तपैकी बनवायची. तर इकडे बघा, तर ही आपली भोपळ्याची वेल आहे. अजून आताशी फुलं आली आहेत, बघूया आता कधी धरतात ते भोपळे. तर मित्रांनो हे बघा इकडे ही ही जी झाडं आहेत ना ती तीळ फुलाची झाडं आहेत, जी गौरीसाठी उपयोगी पडतात, गौरीच्या दिवशी लागतात, त्याच्यामुळे इकडे रुजत घातलेली आहे ती बघा. तेव्हा इकडे तोश्यां तोश्याची पण वेल घातलेली आहे. ते इकडे भरपूर होती तीळ फुलाची झाडं. हे बघा. तर तर काकडीच्या वेली काय बघा फुला येऊक लागली आहेत, म्हणजे गणपती सर आरामात धरतील. तर मित्रांनो ही पहिली जमीन ना शेतीची होती, आता कोण करीत नाही बघा इकडे शेती, सगळीकडे वसाड झाला.
तर मित्रांनो आपलं सडो फिरून झालं, तर फायनली मी चाललो आता घरी. तर हा व्हिडिओ त्याचा एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.